ಮರಾಠ ಸಮಾಜದ ಧರ್ಮಗುರು ಶ್ರೀ ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರು ಇತ್ತೀಚೆಗೆ ಚಿಕ್ಕೋಡಿ ನಗರಕ್ಕೆ ಭೇಟಿ ನೀಡಿದ್ರು. ಚಿಕ್ಕೋಡಿ ನಗರದ ಹೊಸಪೇಟೆ ಗಲ್ಲಿಯ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ನಡೆದ ಸರಳ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಬೆಂಗಳೂರಿನ ಶ್ರೀ ಭವಾನಿ ದತ್ತಪೀಠದ ಶ್ರೀ ಗೋಸ್ವಾಮಿ ಮಹಾಸಂಸ್ಥಾನ ಮಠದ ಶ್ರೀ ಮಂಜುನಾಥ ಭಾರತಿ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರನ್ನ ಪುರಸಭೆಯ ಸದಸ್ಯ ಅನಿಲ ಮಾನೆ ಸತ್ಕರಿಸಿದ್ರು. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಡೆದ ಪ್ರವಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಿದ ಶ್ರೀ ಮಂಜುನಾಥ ಭಾರತಿ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿಯವರು, ಮನುಷ್ಯನು ವಿವೇಕನಾಗಿರಬೇಕು, ಮನುಷ್ಯ ಭಕ್ತಿ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡೆಯಬೇಕು, ದೇವರಲ್ಲಿ ಶರಣಾಗಬೇಕು, ಮನುಷ್ಯ ದುಷ್ಟರಿಂದ ಹಾಗೂ ದುಶ್ಚಟಗಳಿಂದ ದೂರವಿರಬೇಕು ಎಂದರು.
चांगलं कुल भेटलेलं आहे, चांगला गोत्र भेटलेला आहे, चांगलं शरीर भेटलेलं आहे, चांगलं वैभव भेटलेलं आहे, परंतु विवेकहीन असेल तर ते सर्व असून किंवा भोगता येत नाहीये. सर्व असून मी भिक्षुक जसा भिक्षा मागतो की उदाहरण सांगतो, एक भिक्षुक पंक्तीमधले आहे, देव मला एवढी शक्ती दिलाय, विवेक दिलाय, त्याचा यूज करून घेत नाही आपण. खायला नको त्या गोष्टी खातो, नको ते पितो, नको तिथं थुकतो. कशामुळं? नको ते खातो म्हणून नको तिथे थुकतो, नको ते खातो म्हणून आमची बुद्धी भ्रष्ट होते. पहा तुम्ही, म्हणजे परमात्मा आपल्याला खाण्यासाठी बी अनेक पद्धतीचे आहार दिले, तरी पण आम्ही ते सात्विक आहार सोडून दुसरे खातो, भक्ती करत नाहीये. भगवान म्हणतात की जो मनुष्य मला भक्ती करतो तो मला फार आवडतो. मय्यावेश मनोय माम नित्ययुक्ता उपासते, माझी उपासना कोण करतो की तो मला फार आवडतो म्हणतो. आम्ही देवाकडे जातो नाही असं नाहीये, श्रद्धा भक्ती बाजूला ठेवून फक्त जातो. बघा तुम्ही, मी एवढी वर्ष वारी केलो म्हणतात, एवढी वर्ष नरसोबावाडीची केलो, एवढी वर्ष पंढरीची वारी केलो, एवढे वर्ष मी लिंबू नारळची वारी केलो, तरी पण मला काही गुण येत नाही म्हणतो आपण. परंतु एवढं समजून घेत नाही देवाला काय आवडतं, देव कोणाला प्रसन्न होतो. आम्हाला काय वाटतंय ते करणं म्हणजे भक्ती नाहीये. देवाला काय आवडतंय, देव कुणाला भक्त म्हणतो, देव कुणाला पसंत करतो. हे बघा परीक्षेमध्ये शरणो त्याचे निवारीन मी जन्म मरणो, ह्याची लागी शरणागत शरणो मीच एकू. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की मला भक्त कुठला आवडतो. ज्ञानेश्वर महाराज गीतेचा अवतीर्ण करत असताना खाली टिप्पणी करत असताना लिहितात, अनन्याश्चिन्तयन्तो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. मला कुठला भक्त आवडतो? भगवान गीतेमध्ये सांगतात नवव्या अध्यायामध्ये.
ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಪುರಸಭೆ ಸದಸ್ಯ ರಾಮಮಾನೆ, ನಿಂಜಾಳ್ಕರ್ ದೇಸಾಯಿ, ಬಾಳಸಾಹೇಬ ಶಿಂಗಟೆ, ವಿಠಲ ಜಾಧವ್, ವಿನೋದ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಬಾಪು ಯಾದವ್ ಸೇರಿದಂತೆ ಮರಾಠ ಸಮಾಜದ ಮುಖಂಡರು ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದರು.